maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे येत्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात दहावी आणि बारावी परीक्षा होणार आहे. जिल्ह्यात इयत्ता बारावी परीक्षा त्रेसष्ट हजार नऊशे अठ्याहत्तर विद्यार्थी, इयत्ता दहावीत अडुसष्ट हजार दोनशे तेवीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. त्यासाठी आढावा बैठक घेण्यात आली. दहावी आणि बारावीच्या परीक्षा या कॉपीमुक्त आणि तणावमुक्त व्हाव्यात, तसेच त्यासाठी शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि समाजातील सर्व घटकांचं सहकार्य आवश्यक आहे, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं. maharashtra राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा होणार आहेत. दहावीची परीक्षा एकवीस फेबपासून तर सतरा मार्च दरम्यान असून इतर बारावीच्या परीक्षा अकरा फेब ते अठरा मार्च दरम्यान होणार आहे. बारावीसाठी जिल्ह्यात एकशे एकसष्ट केंद्र असून त्रेसष्ट हजार नऊशे अठ्याहत्तर विद्यार्थी हे परीक्षा देणार. त्यासाठी बावीस शिक्षक परीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर इयत्ता दहावीची परीक्षा दोनशे अडुसष्ट केंद्रांवर होणार आहे. अडुसष्ट हजार दोनशे तेवीस विद्यार्थी हे परीक्षा देणार आहेत. या परीक्षेसाठी बावीस परीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.